तुला आई मारायची रोज? कशाने मारायची बाई? होय, काठीने मारायची. तुला बाळा हाणत होती का काय?
तुळशी
हाणत होती होय. तुला कशाने हाणायची?
तुटे धाव.
काठीने हाणायची होय. आणि पप्पाला हाणत होती का? पप्पाला कशाने हाणायची?
झाला
दगडाने हाणायची पप्पाला?
रूप दाव विठ्ठला.
होय. तुम्हा दोघीला मारायची?
तुळशी माळ ही
मॅडम का? तुला रोज घेऊन जायचे शाळेत आणायच्या? भात बीत खायला देत होते का? हां?
जीव झाला कासावीस रूप विठ्ठला.
उसळ खायला द्यायची का? आणि पप्पा रोज कामाला जायचं का? होय.
श्वासांची तुटे
भंगाराचा धंदा करतात का? तुम्ही रोडच्या कडेलाच राहिलाय ना? रोडच्या कडेलाच राहायला ना? हां. बाळा, आता अजून तुला शाळा शिकायची ना? चांगलं शिकून काहीतरी व्हायचं ना? काय व्हायचं तुला शिकून? काय हो असं वाटतं तुला शिकून? सांग बरं मला जरा. डॉक्टर व्हावं वाटतं, पोलीस व्हावं लागतं का आणि काय दुसरं व्हावं लागतं? सांग की मला, काय व्हावं वाटतं तुला शाळा शिकून? डॉक्टर व्हायचं तुला? लोकांची सेवा करते का डॉक्टर झाल्यावर? नक्की करशील ना? हां. रोज शाळा जाशील ना? रोज शाळा जायचं, शाळा शिकायच्या. मला काय अडचण असली तर पप्पांना सांगायचं, त्या मामांना फोन करा म्हणशील ना? हां बाळा, तू म्हणशील ना? मम्मीकडे आता आपण मम्मीला दवाखान्यात दाखल करणार आहे. मग तुला काय वाटेल? तुला नाही ना काय वाटत? बरी व्हावं तुला मम्मी तुला वाटते ना? चांगली बरी व्हावी ना? हां, आपण पूर्ण प्रयत्न करू ताई, तुझ्या आईला बरी करायची. हां, ओके.